आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात आता अमरावती विधानसभा मतदारसंघातून माजी नगराध्यक्ष अरुणभाऊ वानखेडे हे निवडणूक लढणार असल्याचं मत त्यांनी आता व्यक्त केलं आहे. विशेष मुलाखतीत बोलताना त्यांनी या मतदारसंघावर आपला दावा ठोकला आहे. यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारीवरून आपलं भाग्य अजमावलं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीत ते प्रहार पक्षाकडून मैदानात उतरणार असल्याची चर्चा आता मतदारसंघात चांगलेच रंगू लागले आहे. अचलपूर व अवर्गीय नगर परिषदेचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी शहरात चांगली कामगिरी केली होती. विकासात्मक दृष्टिकोन ठेवणारे माजी नगराध्यक्ष व उद्योजक अरुण वानखेडे यांना प्रहार पक्षाकडून उमेदवारी मिळणार का हे आता स्पष्ट झालेले नाही, परंतु येणाऱ्या काळात अरुण वानखेडे लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार हे मात्र त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट झाले आहे. निश्चित स्वरूपात त्यांच्या उमेदवारीला बहुजन समाज व अल्पसंख्याक समाजातील मतांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार हे मात्र निश्चित. काँग्रेस पक्षाकडे सक्षम उमेदवार नसल्यामुळे अरुण वानखेडे यांची उमेदवारी अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते.
लोकसभा निवडणूक आहे, आता सर्व लोकांचा माहोल तर बनी रहा है. आता लोकसभेचे पडझड वारझाड लागले तर अमरावती लोकसभा हे कोणाकडे जाते त्याच्यावरती डिपेंड आहे, कोण किधर से खडा रहेगा.
आपली भूमिका कशी काय?
माझी भूमिका आहे बाबा, लोक म्हणतायत की खडा रहो खडा रहो, माझी काही इच्छा नाही तशी उभं राहायची, पण आता लोक कार्यकर्ते म्हणतात अरुण भाऊ खडे रहो खडे रहो खडे रहो. तर लोकसभा पहिले कोणाला सुटते त्याच्यावर डिपेंड आहे. काँग्रेसला सुटते, राष्ट्रवादीला सुटते की वंचित मागतो की शिवसेनेकडे जाते, हे 8 दिवसानंतर क्लिअर होईल.
तुमच्या विचारात एखादा पक्ष?
नाही ना, आता ही लोकसभा कोणाला सुटते त्याच्यानंतर 8 दिवसानंतर हे पिक्चर क्लिअर झाल्यानंतर माहीत पडेल, त्याच्यानंतर विचार करू. आपल्याला जर लढायचं असेल मग काँग्रेसकडून तिकीट घ्यायची. काही लोक म्हणतात की प्रहार भाऊ प्रहार से लढो, बच्चू भाऊ का तिकीट घेऊ, विचार करू 8 दिवसानंतर.
नेते मंडळीसोबत या बाबतीत भेटीगाठी झाली?
सध्या तरी कोणाची भेटीगाठी घेतलेली नाही, पण आता कार्यकर्ते आणि आमचे जे लोक आहेत, जे हितचिंतक आहेत, ते सांगतात की अरुण भाऊ काँग्रेस से लो नहीं मिलता है तो प्रहार से लो. तो मैं तो लोकसभा मतदारसंघ कोणाला सुटते त्याच्यावर डिपेंड आहे. प्रहारची तिकीट तो प्रहार तो बच्चू भाऊ का पक्ष है, उनको तो किसको मांगने को जाने नहीं पड़ता है, उनको तो खुद का जो है वो उनके पास ही है. बाकी कांग्रेस और राष्ट्रवादी शिवसेना इनमें किसको छूटता है उसके ऊपर कांग्रेस का भविष्य पर डिपेंड है. कांग्रेस का उम्मीदवार कौन रहेगा, बरोबर है. और शिवसेना को मिलती है तो शिवसेना का किसका रहेगा, उसके बाद सोचेंगे. काय चित्र 8 दिवसानंतर विचार येतंय समोर त्याच्यावर विचार.
लोकसभेचं जर आपण राजकारण पाहिलं तर महायुती आणि महाविकास आघाडी, महायुतीने आतापर्यंत अमरावती लोकसभेचा चेहरा काही स्पष्ट केलेला नाही, तर दुसरीकडे जे महाविकास आघाडी आहे यांचाही चेहरा अद्याप स्पष्ट झालेला नाही. परंतु शिवसेनेने जे जाहीर केलेली यादी आहे त्यामध्ये लोकसभेच्या निवडणूक संदर्भात अमरावतीचा कुठेतरी उल्लेख नाही, तर शिवसेनेचा प्रश्न अद्यापही क्लिअर नाही आहे. पण येणाऱ्या राजकारणात आणि येणाऱ्या निवडणुकीला पाहून जे राजकारण घडामोडी होणार आहे याचा असं तरी वाटतंय की प्रहारची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार का, कारण की त्यांच्याकडे सुद्धा दोन आमदार आहे.
बरोबर आहे ना, बच्चूभाऊची भूमिका सर्वात महत्वाची आहे, कारण बच्चूभाऊचं वजन आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. अमरावती जिल्ह्यातच नाही, आता तर पूर्ण महाराष्ट्रात वजन आहे बच्चूभाऊचं प्रहार पार्टीचं. पण अमरावती जिल्ह्यापुरता जर आपण विचार केला तर त्यांच्याकडे 2 आमदार आहेत आणि ते स्वतःही त्यांचं अमरावती जिल्ह्यामध्ये एकदम म्हणजे 2-2.5 लोकसंख्या तर त्यांच्या मागे आहे. त्यामुळे बच्चूभाऊ जिधर पाठिंबा देगा वो कॅन्डिडेट चुन के आता.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न, जे महाविकास आघाडीचा काँग्रेसच्या पक्षाकडून चेहरा होता बळवंत भाऊ वानखडे, त्यांनी सुद्धा नागरिकांसोबत भेटीगाठी जोरात सुरू केलेल्या आहे. मेळघाटमध्ये सुद्धा त्यांचा नुकताच दौरा झालेला आहे, त्याच्यावर आपला काही प्रश्न?
हे चांगलं आहे ना, बळवंत भाऊ एक चांगला आमदार आहे आणि चांगला कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, अच्छा आदमी भी अच्छा आहे. पण आता तो मतदारसंघ काँग्रेसला सुटला पाहिजे ना. काँग्रेसला सुटला तर बळवंत भाऊ उमेदवार राहणारच आहे. पण ते जर वंचितला गेला, कारण वंचित पण आता त्यांचं ठरलंय ना, अकोला अमरावती दोन्ही मागताय. आता त्याच्यापैकी समजा वंचितला गेला तर मग बळवंत भाऊचं वांदच आहे ना, वंचित उमेदवार रहेगा ना खडा.
दुसरीकडे आपण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत BSP वरून उभे होत्या आणि या निवडणुकीत तेच भूमिका राहणार का?
नाही नाही, BSP वगैरे म्हणून मी अजून ठरवलेलं नाही की मला लोकसभा लढायची आहे. ते लोक म्हणतायत की लढा लढा लढा. आता ह्या 8 दिवसानंतर तर पिक्चर जे क्लिअर होईल त्याच्यानंतर विचार करू काय करायचं.
हो, मुद्दे काय राहणार? समजा निवडणूक लढण्याची वेळ आली आणि आपण उतरलो जर लोकसभेच्या निवडणुकीच्या मैदानात तर मुद्दे काय राहणार?
मुद्दे तेच आहेत, अमरावती जिल्ह्याचा विकास काय झाला आहे, अटूळ साहेब असताना काय झाला नाही, नवनीतजी राणा 5 वर्ष होते, अजून विमानतळ सुरू झालेलं नाही, रोजगाराचा जो आमचा किल्ले बंद झाला तो अजून बंदच आहे कोरोनाच्या नंतर. तिथे रोजगाराचं एकच ते साधन होतं ते पण बंद आहे, ते सुरू झालं नाही. आमची लोकल जी आहे हमारी अचलपूर शकुंतला वो भी सुरू नाही होगी. मेळघाटमध्ये काही रोजगार आलेले नाही. आणि सर्वात मोठा बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्यांच्यासाठी उद्योगधंद्याचं काहीच इथे म्हणजे कुठलाही इम्प्रुव्हमेंट नाही ना अमरावती जिल्ह्यात. लोकांच्या हाताला काम पाहिजे की नाही, एकही कारखाना नाही अमरावती जिल्ह्यामध्ये. त्यासाठी खासदारांना कुठलेच प्रयत्न केले नाही. त्यामुळे मेन म्हणजे लोकांसाठी रोजगार कसा उपलब्ध होईल, तिथे काम धंदे कसे येतील, MIDC कशी वाढेल, एजुकेशन हब तो है अमरावती, पर यहाँ का ब्रेन ड्रेन हो रहा है ना, यहाँ से लोग पुणे, बम्बई, इधर उधर जा रहे हैं नौकरी के लिए, लेकिन लोकल जो लोगों को काम ही नहीं मिल रहा है, उसके लिए लोकल लोकांसाठी काम मिळेल या पद्धतीनं रोजगारासाठी आम्ही प्रयत्न करू. काम.
Junaid Ahmad, Zoom On News, Paratwada, Melghat.